नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंपाचं अपडेट आपण दिलं होतं की प्रत्येक व्यक्तीला जे आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले त्या अशा सगळ्यांना पैसे भरायसाठीचे ऑप्शन आलेले आहेत आणि ऑप्शन येऊन सुद्धा त्यांना मोबाईलवरती मेसेजसुद्धा पाठवण्याचं काम महावितरणाकडून सुरू आहे. आता यामध्ये बऱ्याच शेतकरी गोंधळात होते की पैसे भरू किंवा नाही भरू, काय करू. तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला, पैसे भरू शकता, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ज्या व्यक्तींना मेसेज आलेले आहेत किंवा ज्यांनी अर्ज केला आहे त्यावेळी त्यांना पैसे भरायचा ऑप्शन दाखवते, ते पैसे भरू शकता. तर आता बऱ्याच लोकांचं काय झालेलं की ज्या शेतकऱ्यांनी कुसुममध्ये अर्ज केले होते पण त्यांचे अर्ज अजूनपर्यंत फक्त सादर केलेले आहेत, बाकीच्या कुठलेही अपडेट नाही, प्रलंबित आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी कुसुममध्ये अर्ज केले अशा शेतकऱ्यांना ज्यावेळेस लॉग इन करायला जातो त्यावेळेस अशा प्रकारचा मेसेज येत आहे की आपला अर्ज मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी महावितरणकडे वर्ग करण्यात आला आहे, तर कृपया आपल्या जवळच्या सब डिव्हिजन कार्यालयाशी संपर्क साधा. तर काय करायचं आहे आता, तर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करता त्यावेळेस जर तुम्हाला आता मगाशी दाखवल्याप्रमाणे जर मेसेज येत असेल की आपला अर्ज महा मागेल त्याला सौर कृषी पंपाकडे वर्ग करण्यात आलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना तिथं सांगितलं जात आहे की तुम्ही संपर्क साधा कार्यालयात वगैरे वगैरे. पण आता मी तुम्हाला सांगतो, तसेच एक व्यक्ती आहे, आपले एक शेतकरी आहे परभणी जिल्ह्यातील, त्या शेतकऱ्यांनी जवळजवळ कुसुम योजनेअंतर्गत सात जून दोन हजार तेवीस रोजी अर्ज केला होता आणि मागील दोन महिन्यापासून त्यांना हा सेम मेसेज दाखवत होता. ज्यावेळेस ते लॉग इन करत होते त्यावेळेस असं दाखवलं जात होतं की तुमचा अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत वर्ग करण्यात आलेला आहे, तुम्ही आपला जवळील सब डिव्हिजन या अधिकाऱ्याशी किंवा ऑफिसला संपर्क करा. तर ते त्यांचं सांगणं कर्तव्य आहे. तुम्ही जरी महावितरणाच्या ऑफिसला गेले तरी तुम्हाला ते वाट पाहण्यास सांगू सांगतात, ते एवढंच सांगणार तुम्हाला की येईल, तुम्हाला बाकीची माहिती कळेल, वाट पहा, लवकरात लवकर तुम्हाला मेसेज येईल. तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, कुठल्याही प्रकारच्या ऑफिसला जायची गरज नाही. तुमच्याला जर कुसुम योजनेअंतर्गत तुम्हाला जर अशा प्रकारचे नोटिफिकेशन येत असेल तर बिनधास्त राहा, तुम्हाला लवकरात लवकर पैसे भरायचा मेसेज जो आहे तो येणार आहे आणि तो मेसेज जो आहे तो कुसुमकडून न येता महावितरणाकडे येणार आहे. जसं की आता मी तुम्हाला दाखवतो, एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना आपल्याला व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिट बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवलं आहे की सौर कृषी पंपाकरता आपण सादर केलेला अर्ज क्रमांक मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अंतर्भूत करण्यात आलेला आहे. याबाबत योजनेची संकेतस्थळावर जाऊन जी काही आपली रक्कम आहे ती रक्कम लवकरात लवकर भरायचे, अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो या शेतकऱ्याला महावितरणाकडून आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता आता ह्या शेतकऱ्याचा आपण इथं लाभार्थी क्रमांक महावितरणाच्या पोर्टलवरती टाकून पाहूया. तर बघू शकता ज्या लाभार्थीचा क्रमांक येतोय, जिल्हा येतोय, शेतकऱ्याचं नाव येतोय आणि अर्ज कधी केलाय सात जून दोन हजार तेवीसला आणि तो कुसुममध्ये अर्ज केलाय. तो अर्ज जो आहे तो कन्वर्ट झाला महावितरणाकडे आणि आता येतोय की तुमचा जो काही तीन एच पीचा भरणा आहे तो तुम्ही लवकरात लवकर प्रोसेस करून घ्या, जेणेकरून तुमचा अर्ज जो आहे तो पुढील प्रोसेस करता जाणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना माझं हेच सांगणं आहे की जर तुम्ही कुसुममध्ये अर्ज केलाय अशा प्रकारचा मेसेज येतोय तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, कुठल्याही डबल अर्ज करायच्या भानगडीत पडू नका. बरेच शेतकऱ्यांनी केलंय बघा, असे कुसुममध्ये पण अर्ज केलाय, मागेल त्याला सौर कृषी पंपाकडे अर्ज केलाय आणि आता काय झालंय की एकामागे एक दोन्ही योजनेची त्यांना मेसेज येत आहेत. कुसुमचा सुद्धा आलाय की तुम्ही अर्ज वर्ग झालाय पैसे भरा आणि मागेल त्यालाचा सुद्धा आलाय की पैसे भरा. तर अशा शेतकऱ्यांना काय करायचंय, अशा शेतकऱ्यांनी कुठल्याही एका योजनेचा अर्ज कंप्लीट करा, म्हणजे जो जुना असेल तो अर्ज कंप्लीट करा. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी कुसुममध्ये अर्ज भरून सुद्धा अशा प्रकारचा मेसेज येऊन सुद्धा गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मागेल त्याला मध्ये ऑनलाईन अर्ज केलाय आणि आता दोन्हीचे मेसेज आले, तर त्या शेतकऱ्यांनी शक्यतो कुसुमचं पेमेंट करावं, कारण तो तुमचा अर्ज जुना आहे त्यामुळे तो आधी विचारात घेतला जातो, कारण तुम्ही खूप दिवसापासून त्या अर्जासाठी पेंडिंगमध्ये आहेत. कुठलेही तुम्ही पेमेंट करू शकता. जर नवीन अर्जाचं पेमेंट केलं तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व या पद्धतीप्रमाणे जो आहे तो परत तुम्हाला वेळ लागू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पैसे भरले म्हणजे तुम्हाला solar pump मिळणार अशा प्रकारची जी काही तुमची चुकीची माहिती, चुकीचा समज आहे तो काढून टाका. पैसे भरले म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा solar pump मिळणार नाही, त्यासाठी प्रोसिजर आहे. पैसे भरणे हे फक्त एक प्रक्रियेचा भाग आहे, तो तुम्हाला योजनेत समाविष्ट करून घेत आहे. त्यानंतर पैसे भरल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे, आता महावितरणाची जी काही प्रोसेस आहे ते अजून कुठल्याही प्रकारे या पोर्टलवरती क्लिअर करण्यात आलेली नाही. म्हणजे कसं, जसं कुसुमला होतं की निवड झाल्यानंतर पहिल्यांदा सेल्फ सर्वे करायचा आहे, त्यानंतर पैसे भरायचे ऑप्शन यायचे, त्यानंतर पैसे भरल्यानंतर लाईनमॅन आणि साईट इंजिनियर कंपनी निवडायचा, त्यानंतर कंपनी निवडल्यानंतर लाईनमॅन आणि साईट इंजिनियर सर्वे करायचे आणि सर्वे सगळ्या गोष्टी जर ओके ओके न रिमार्क न पार पडल्या त्यानंतर तुमचं मटेरियल वगैरे यायचं. तर आता ह्या सौर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत काय प्रोसिजर आहे किंवा स्टेप बाय स्टेप काय आहेत अशा कुठल्याही प्रकारचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही. जसे की अर्ज भरला की आता डायरेक्टली पैसे भरायचा ऑप्शन आलाय. आता पैसे भरल्यानंतर पैसे भरून घेतले जात आहेत, पण पुढील प्रोसेस काय आहे हे कुणीही सांगू शकत नाही आणि महावितरणाकडून तशा कुठल्याही प्रकारचं संकेत दिलेले नाहीत. जसं की आता बरेच म्हणत आहेत की पैसे भरले म्हणजे आम्हाला वेंडर सिलेक्शन किती दिवसात येईल. आता पैसे भरल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा सेल्फ सर्वे येणार आहे का वेंडर सिलेक्शन येणार आहे का साईट इंजिनियर आणि महावितरणाचा लाईनमॅन सर्वे होणार आहे, अशा कुठल्याही प्रकारची माहिती जी आहे ती अधिकृत नाही. त्यामुळे बरेच शेतकरी गडबड करत आहेत की पैसे भरलेत मी आता मग मला कंपनी केव्हा सिलेक्ट करायची येणार आहेत, वेंडर भरा निवडायचा आहे का सर्वे होणार आहे, किंवा काही इतर आणखीन काय प्रोसेस आहे, अशा प्रकारची कुठलीही माहिती अजून जी आहे ते महावितरणाकडून दिलेली नाही. तुम्हाला योग्य ती वेळी ही माहिती जी आहे ती कळवण्यात येईल की काय प्रोसिजर आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पैसे भरायचे मेसेज आलेले आहेत त्यांनी पैसे भरून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना जे आहेत ते अर्ज केलेले आहेत त्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपले अर्ज चेक करा आणि पैसे भरून घ्या. तर मित्रांनो, जर काही अडचण असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, लिंक खाली दिलेली आहे, जॉईन करू शकता. अशा प्रकारचा ग्रुप आहे आणि आपल्या SpotLight Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यावेळी वेळोवेळी माहिती जी आहे ती येत असते. धन्यवाद.